सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. भक्तांनो बघा, आपल्यापैकी प्रत्येक स्त्रीला, प्रत्येक महिलेला, प्रत्येक पत्नीला वाटत असतं की माझ्या पतीची प्रगती व्हावी, माझे पती ज्या ठिकाणी काम करतात त्या कामात त्यांना यशाची प्राप्ती व्हावी. म्हणून प्रत्येक स्त्री आपल्या पतीसाठी, आपल्या पतीला यश मिळण्यासाठी असंख्य प्रयत्न करते. तुम्ही असाल किंवा अगदी मी असेल, पण बऱ्याच वेळा आपल्या पतीला यशच मिळत नाही, आपल्या पतीची प्रगतीच होत नाही. आपल्याला वाटतं की माझ्या पतीला नोकरीच्या ठिकाणी प्रमोशन मिळावं, आज त्याची 10,000 सॅलरी आहे तर अवघ्या काही महिन्यात त्याला कमीत कमी 12,000 रुपये तरी मिळावे. माझा पती व्यवसाय चालवतोय, दुकान चालवतोय किंवा कुठलाही बिझनेस असेल, त्या बिझनेसमध्ये प्रत्येक स्त्रीला वाटत असतं की कसंही झालं तरी महिन्याला एक 15-20 हजार मिळावे, 50,000 मिळावे. आपण अपेक्षा ठेवतो पण त्या अपेक्षेपेक्षा खूप कमी मिळतं. जिथे 10,000ची अपेक्षा असते तिथे 4-5 हजार रुपये अगदी येतात आणि आलेच तर ते टिकत नाही, ते उरत नाही, ते पैसे पुरत नाही. सतत घरात पैशांची तंगी असते, पतीच्या खिशात एक रुपयाही नसतो. बऱ्याच वेळा आपल्याला आपली मुलं मोठी असतील आणि आपली मोठी मुलं जर कमावती करती असतील तर आपल्याला मुलांसाठी सुद्धा या गोष्टी वाटतात की माझ्या मुलांची प्रगती व्हावी, माझ्या मुलाला यश मिळावं, माझा मुलगा जर व्यवसाय करत असेल तर व्यवसायात त्याला चांगला गल्ला मिळावा, व्यवसायात त्याची भरभराट व्हावी. आपल्याला वाटतं. आपण त्यासाठी बऱ्याच गोष्टी करतो, असंख्य व्रत करतो, देवाकडे नवस घेतो, सगळं करतो, मात्र तरीही हवा तितका पैसा येत नाही, आलेला पैसा टिकत नाही, पतीची किंवा मुलांची प्रगती होत नाही, पैशाला बरकतच येत नाही. बघा, जर या समस्या तुमच्या घरात असतील, महिन्याला कसे तरी 10-15 हजार येतात, पण महिना अखेरीस अक्षरशः खिशात 50 किंवा 100 रुपयेही नसतात. अशा समस्या दूर करण्यासाठी <coughs> आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अत्यंत प्रभावी एक उपाय सांगणार आहे. महिन्याचा किंवा दिवसाचा जो काही पैसा तुमच्याकडे येतोय त्या पैशांसाठी तुम्ही हा एक छोटासा एक 15 मिनिटाचा उपाय केला तर तुमच्या आयुष्यात बरकत येईल, तुमच्या पतीच्या कष्टाला मेहनतीला नशिबाची साथ मिळेल, त्यांची प्रगती होईल, पैसा टिकून राहील, पैसा भरभरून येईल आणि आलेला पैसा उरून पुरून राहील. माझा स्वतःचा अनुभव असणारा मी केलेला उपाय आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आता जो उपाय मी तुम्हाला <clears throat> सांगणार आहे तो कुठल्याही शुक्रवारी, कुठल्याही मंगळवारी करायचा आहे. बघा, आता सगळेच व्यवहार हे कॅशलेस झालेले आहेत. नोकरी करत असू तो कुणीच कॅश देत नाही. अकाउंटला गुगल पे, फोनपे असेच पैसे येऊन जातात. पैसे आले की एक 4-5 दिवसात आपली देणी सुरू होतात. लाईट बिल भरणं, घराचं भाडं भरणं, मुलांच्या फीस भरणं, घरात किराणा सामान आणणं, किराणाचे पैसे भरणं, हे सगळं आपलं जे काही आहे ते ऑनलाईन पेमेंटनी होऊन जातं. आपण कॅश काढतच नाही आणि आपण इथेच चुकतो. बघा, पैसा ज्यात लक्ष्मीचं स्वरूप आहे, ज्यात लक्ष्मीचा वास आहे, जेव्हा महिन्याला तुमचा पगार येतो त्या पगारातून सगळ्यात पहिले आला त्या दिवशी किंवा अगदी खर्च करण्याच्या एक 2-4 दिवस आधी, समजा आज माझा पेमेंट जमा झाला आहे, मला माहिती आहे की मला लोकांचं देणं आहे, ते देणं देण्याच्या अगोदर तुम्हाला ATMमधून, बँकेतून किंवा कसेही करून त्या पैशातून 50 किंवा 100 रुपये काढायचे आहेत. जे पैसे काढले ते तुम्हाला घरी आणायचे आहेत, पण ते मंगळवारी किंवा कुठल्याही शुक्रवारी असावे. समजा तुम्ही व्यवसाय करत आहात तर व्यवसायाच्या कुठल्याही महिन्याला, म्हणजे माझा व्यवसाय महिनाभर वर्षभर सुरू आहे, तर महिन्यातून कुठल्याही मंगळवारी किंवा कुठल्याही शुक्रवारी एक 50 किंवा 100 रुपयाची नोट तुम्हाला <coughs> आपल्या गल्ल्यातून किंवा त्या बिझनेसमधून तुम्हाला कॅश स्वरूपात काढायचे आहेत. आता सकाळी 6, 6:30 किंवा संध्याकाळी करत असाल तर 6 किंवा 7 या दरम्यान आपल्याला हा उपाय करायचा आहे. जी नोट आपण घेतलेली आहे ती थोडी कोरी करकरीत छान असावी. फाटलेली, तुटलेली, चिरलेली, घाण झालेली, खराब असणारी नोट, चिकनपट्टी लावलेली नोट घ्यायची नाही. जी कुठली नोट आपण घेतलेली आहे ती आपल्या देवघराच्या समोर, जिथे आपलं देवघर आहे त्या देवघराच्या समोर प्लेटमध्ये ठेवायची. बसण्यासाठी आसन घ्यायचं. देवघराच्या समोर माता लक्ष्मीच्या समोर तुपाचा तेलाचा दिवा लावायचा. त्या दिव्यात एक चिमूटभर हळद आणि त्याच्यासोबत एक फुलवाली लवंग घालायची. आता जी नोट आपण त्या प्लेटमध्ये ठेवलेली आहे त्या नोटीला सुगंधी अत्तर लावायचं. छान गुलाब लावा, हिना लावा, कुठलंही लावा, मोगरा, चमेली, जाई जुई जे असेल ते, फक्त तुम्हाला त्याला थोडंसं अत्तर लावायचं आहे. तुम्ही अत्तर लावलं की त्याच्यानंतर बघा ते नोटीला व्यवस्थित तुम्हाला घासायचं आहे, म्हणजे चोळायचं आहे. ठीक आहे. याच्यानंतर ही जी नोट आहे ती तुम्हाला माता लक्ष्मीच्या समोर ठेवायची. माता लक्ष्मीला टच होईल, स्पर्श होईल अशा पद्धतीने नोट माता लक्ष्मीच्या समोर ठेवायची आणि त्या नोटीच्या वरती एक फूलवालं लवंग ठेवायचं, एक हिरवी वेलची ठेवायची, चिमूटभर पिवळी मोहरी ठेवायची आणि एक चिमूटभर त्याच्यामध्ये हळद घालायची, सुकी पिवळी हळद.
सर्व वस्तू नोटीत घालून त्या नोटीची घडी करायची, चौकोनी गोल जशी जमेल तशी. नोटीची घडी घातल्यानंतर लाल पिवळा किंवा लाल कलावा त्या नोटीला बांधायचा, गुंडाळायचा आणि आता ही जी नोट आहे ती माता लक्ष्मीच्या समोरून उचलून आपल्या उजव्या हातात घ्यायची. ही नोट उजव्या हातात घेऊन त्या नोटीवर सेवा करायची. 16 वेळा विष्णू गायत्री मंत्र, नीट ऐका, 16 वेळा विष्णू गायत्री मंत्र, एक वेळा कनकधारा स्तोत्र, एक वेळा महालक्ष्मी अष्टकम, एक वेळा व्यंकटेश स्तोत्र, एक वेळा श्री सुक्तम आणि एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप. या सेवा करायला तुम्हाला 15 ते 20 मिनिटं लागतील. 15 ते 20 मिनिटं, याच्या व्यतिरिक्त जास्त वेळ लागणार नाही. या सेवा करून झाल्या की त्याच्यानंतर आपल्या हातात असणारी नोट पुन्हा एकदा माता लक्ष्मीच्या समोर ठेवायची. 5 मिनिटात लक्ष्मीच्या समोर ठेवून त्या नोटीला धूप दीप ओवाळायचं, घरात बरकत येण्यासाठी, तिला स्थिर होण्यासाठी प्रार्थना करायची आणि ही नोट उचलून आपल्या तिजोरीत, कपाटात जिथे थोडेफार पैसे ठेवताय, जिथे थोडंफार सोनं ठेवताय किंवा जो करता कमावता पुरुष आहे त्याच्या पॉकेटात, मुलं करती कमावते आहेत त्यांच्या पॉकेटात, जो व्यक्ती बाहेरून धन पैसा कमावून आणतो त्याच्या पॉकेटात ही नोट ठेवायची. ती किती दिवस ठेवायची ते तर तुमच्यावरती आहे. तुम्ही 6 महिने ठेवा, वर्षभर ठेवा. या नोटीने फक्त तुम्हाला यश मिळेल, बरकत येईल, धनाची समस्या दूर होईल, पैसा येईल, सगळं काही तुमचं जे आर्थिक आहे ते सुरळीत होईल. खूप साधा, खूप सोपा पण लक्ष्मीला प्रसन्न करणारा आणि बरकत आणणारा हा उपाय आहे. नक्की करून बघा. एका महिन्याच्या आत तुम्हाला याचा पूर्ण रिझल्ट दिसायला सुरुवात होईल. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.